मित्रांनो, मराठा आंदोलन एकदा सक्सेस झालं, एकदा जरांगे पाटील यांचा विजय झाला, त्यांनी गुलाल उधळलं. अगदी विजयाच्या आविर्भावात त्यांनी ते उपोषण सोडलं. मित्रांनो, कारण काय आहे? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, मराठा आंदोलन एकदा सक्सेस झालं, एकदा जरांगे पाटील यांचा विजय झाला, त्यांनी गुलाल उधळलं. अगदी विजयाच्या आविर्भावात त्यांनी ते उपोषण सोडलं. मित्रांनो, कारण काय आहे? तर महाराष्ट्र सरकारने म्हणजे विद्यमान सरकारने एक GR pass केला आणि त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांमधील 7-8 मागण्या त्यांनी मान्य केल्या आणि त्याचा GR pass केला. मित्रांनो, बघा काय गंमत आहे. ब्राह्मणाचं राज्य, आता खुद्द अमेरिका बोलते, अमेरिकन बोलतोय, ट्रम्प तात्याचे एक सहकारी बोलतायत, ब्राह्मणांचं राज्य आहे या देशात आणि हे ब्राह्मण काय करणार आहेत तर अवघ्या भारताला गिळंकृत करणार आहेत. आणि ह्या गिळंकृत करताना ते अन्य भारतीय जे आहेत ब्राह्मणांच्या व्यतिरिक्त त्यांची हाल करणार आहेत, त्यांचे जे हक्क आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांची मातीमोल करणार आहे. पण इथे तर महाराष्ट्रात वेगळं दिसून आलं नाही का मित्रांनो? महाराष्ट्रात वेगळं दिसून आलं. एका ब्राह्मणाने काय केलं, आजपर्यंत जे मान्य होत नव्हतं, आज तग्यात ज्याला मान्यता मिळत नव्हती अशा मराठा आरक्षणाला मान्यता दिली आणि GR pass केला, खुद्द स्वीकृत केलं. आहे की नाही गंमत? अमेरिकन एक नेता काय म्हणतोय की ब्राह्मण हा देश गिळंकृत करायला बसलाय. नुकतंच त्यांचं ट्विट आलं होतं, त्या ट्विटमध्ये त्यांनी नरेंद्र मोदीजींना असं ध्यानस्थ बसलेलं दाखवलंय. त्यावेळी त्यांनी त्याचा उल्लेख केला नव्हता, पण त्यानंतर त्यांनी जी भाषा वापरली त्यावेळी प्रश्न पडला होता, या ट्विटमध्ये तो फोटो टाकायची काय आवश्यकता होती? नरेंद्र मोदीजी ध्यानस्थ बसलेत भगवं वस्त्र घालून, हे दाखवायची त्यांच्या मागे काय धोरणं होती, काय उद्देश होते, उद्दिष्ट होती, ती नंतर दिसून आली. ज्यावेळी त्यांनी ते वक्तव्य केलं ब्राह्मण, लक्षात घ्या मित्रांनो, ब्राह्मण म्हणजे त्यांनी काय दाखवलं, नरेंद्र मोदीजी ब्राह्मण आहेत आणि ह्या ब्राह्मणाने अवघा भारत गिळंकृत केलेला आहे. अवघ्या भारतातील जनतेला काय केलं आहे त्यांनी, देशोधडीला पोचवलेलं आहे, देशोधडीला लावलं आहे.
लक्षात आलं का मित्रांनो, मी असं का म्हणालो ते? पण महाराष्ट्रात उलटंच घडलं. एका ब्राह्मणाने काय दिला? विजय मिळवून दिला एका मराठ्याला, तथाकथित मराठ्याला. आता तो वास्तविक मराठी आहे, मराठा आहे की तथाकथित आहे ते तुम्ही ठरवा. जरांगे पाटील हे उपोषणाला आलेत. मित्रांनो, त्यांनी तो दिवस का निवडला? 29 तारीख का निवडली? गणपतीचे ते दिवस होते, गणेशोत्सव सुरू होता आणि मुंबईमध्ये गणेशोत्सव अगदी जोशाने जोमाने साकारला जातो, तो तिथे साजरा केला जातो. अशा गणेशोत्सवाच्या वेळात त्यांनी हा दिवस निवडला. मग जरांगे पाटलांना मुंबईच्या बाहेर का रोखण्यात आलं नाही? कारण यापूर्वी वाशीला रोखण्यात आलं होतं आणि तिथेच त्यांना परत पाठवण्यात आलं होतं. पण त्यांना अगदी मुंबईमध्ये आझाद मैदानापर्यंत पोचू दिलं. ही वेळ का आली, ही वेळ का आणू दिली, ह्याच्यातच एक गुपित लपलेलं आहे. लक्षात घ्या मित्रांनो. आता जरांगे पाटील ज्या क्षणापासून उपोषणाला बसलेत, म्हणजे अंतरवाली सराटीपासून, त्यापासून त्यांचा एकच हट्ट आहे, काय तर आम्हाला OBCमधून आरक्षण मिळालं पाहिजे. 100% जे मराठा आहेत, तथाकथित मराठा, त्या मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे. मग ते कसंही द्या, कुठूनही द्या, आम्हाला माहिती नाही, आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. म्हणजे एखादं लहान मूल असतं ना मित्रांनो, ते लहान मूल कसं हट्टाला पेटते, मला हवंय म्हणजे हवंय, तो चंद्र तुम्ही मला कसा मिळवून द्याल मला माहिती नाही, पण तो मला चंद्र हवाच आहे. मग त्यासाठी त्याचे आईवडील युक्त्या रचतात आणि त्याला चंद्राच्या सदृश्य अशी एखादी गोष्ट आणून देतात आणि त्याला सांगतात हाच चंद्र आहे म्हणून, हा घे आणि खेळ आणि आवर एकदाचं तुझं रडगाणं आवर. मित्रांनो, तशीच एक गोष्ट करून दिली आहे, ते म्हणजे काय, देवेंद्र फडणवीस यांनी तर GR pass करून, आता हा GR दिला आहे तुमच्या हातात, हा घ्या आणि आता काय होणार, कोर्टात कोर्ट कोर्ट खेळत बसा, कोर्टात जाऊन कोर्ट कोर्ट खेळत बसा. कारण महाराष्ट्र सरकारने दिलं आहे तुम्हाला, GR pass केला, अनुमती दिली, तुमच्या मागण्या मान्य केल्या, पण त्या कोर्टामध्ये टिकणार आहेत की नाही हे महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टी मिळू शकत नाही, ज्याचं अस्तित्वच नाही आहे, त्या गोष्टी कशा काय देणार, तो चंद्र कसा काय मिळवून देणार?
या कोणताही हट्ट कसा पुरवता येईल? पण आता काय खूप झालं ना, किती समजवायचं, कोणी कोणी समजवायचं, प्रकार खूप झाले. आता यांची हवा काढून टाकली पाहिजे, यांचं सत्य उघडं केलं पाहिजे, यांचं जे भिंग फोडणं गरजेचं आहे. आणि तेच आता भारतामध्ये सुरू आहे. नरेंद्र मोदीजी नक्की तेच करतायत. म्हणून मी या अगोदरचा जो व्हिडिओ बनवला आहे, नरेंद्र मोदीजींच्या मनात काय आहे, ते नक्की काय करतायत, तर यांचे भिंग फोडतायत, यांचं वास्तव जगासमोर आणतायत. तसाच आता महाराष्ट्र सरकारने सुद्धा, देवेंद्र फडणवीसने सुद्धा ह्या जरांग्याचा वास्तव समोर आणलेलं आहे. कारण का, जरांग्यांना वाटलं की आमचा आता विजय झालोय, मी मराठ्यांचा मोठा नेता झालोय, आता नेतेगिरी करायला रान मोकळं झालेलं आहे. नेतेगिरी करणं एवढं सोपं असतं तर तळागाळातील एक प्रत्येक व्यक्ती उठून नेता झाला असता, नाही का मित्रांनो? पण ह्या नेत्याला, जरांगे पाटलाला मध्ये मध्ये बूस्टर मिळत होतं आणि बूस्टर देणारे कोण होते तर शरदचंद्रजी पवार, हे उद्धव ठाकरे, म्हणजे देवेंद्र फडणवीसचे विरोधक. मग ते समर्थनामध्ये असो देवेंद्रजींच्या किंवा विरोधकामध्ये असो, ते हळूहळू बूस्टर देत होते आणि या बूस्टरच्या ताकदीवरती हे जरांगे पाटील उड्या मारत होते. आता त्या जरांगे पाटील आणि जे बूस्टर देणारे आहेत त्यांच्या हातात एक आता खेळणं दिलेलं आहे, ते म्हणजे काय, GR. GR. आता त्या जी, हा जी, हा जी, हा जी, अरे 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 अरे, हा जी, हा जी जी, अरे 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 अरे, काय होणार, हा जी, हा जी, अरे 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 अरे. कोर्टात गेल्यानंतर काय, हाजी हाजी होणार आणि शेवटी अरे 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 अरे. हातात काय आलं, तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आलं धुपाटणं. ज्या काही गोष्टी महाराष्ट्र सरकारने कुठल्या ना कुठल्या मार्गाने, कुठल्या ना कुठल्या रूपाने, स्वरूपाने ह्या मराठ्यांना, तथाकथित मराठ्यांना देण्याचा प्रयत्न केला होता, तेही आतून निघून जाणार आहे, तेही त्यांच्या हातात राहणार नाही. कारण ज्यावेळी ते कोर्टात जातील त्यावेळी संविधानाप्रमाणे, कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे ज्या गोष्टी आहेत त्याच्यात बदल घडवता येणार नाही, अन्यथा तुम्हाला संविधानच बदलून टाकावं लागेल. लक्षात आलं का मित्रांनो? संविधानच बदलून टाकावं लागेल.
आता नक्की काय करायचं, संविधान बदलायचं की काय GR pass करून घ्यायचा, हे आता कोणी ठरवायचं आहे? जरांगे पाटलाने. कारण जी गोष्ट अस्तित्वातच नाही आहे, जी मिळू शकत नाही, ज्याचं वास्तवच काय आहे, अधांतरी आहे, ज्याला कुठेच मायबाप नाही आहे, अशी गोष्ट तुम्ही जर मागत असाल तर ती कशी काय प्राप्त होणार? पण घे बाबा जरांग्या बाबा घे, आणि एकदा काय गुलाल उधळ तुझा. मराठीमध्ये एक म्हण आहे, अरे बाबा कुठे गुलाल उधळून आलास, अशी एक म्हण आहे. अरे बाबा कुठे गुलाल उधळून आलास म्हणजे काय, माती करून आलास. याचा अर्थ काय आहे, कुठे माती करून आलास. आता तोच गुलाल उधळून हे जरांगे पाटील आणि त्याचे समर्थक आणि त्यांचे चाहते आणि त्यांच्यासोबत असलेले जे देवेंद्र फडणवीस यांचे छुपे समर्थक, त्यांना बूस्टर देणारे, मग देवेंद्र फडणवीसचे डायरेक्ट इनडायरेक्टली जे विरोधक आहेत त्यांच्यासोबत दाखवत आहेत आम्ही तुमच्यासोबत आहोत, असे विरोधक आहेत, छुपे विरोधक. अशा विरोधकांना सुद्धा आणि जे विरोधाला विरोध करणारे जे आहेत त्यांनाही सुद्धा त्या जरांगे पाटलांच्या सोबत हा एक काय दिलंय, एक खेळ दिलाय, एक खुळखुळा दिलाय. आता ते खुळखुळा वाजवत बसतील, ते म्हणजे काय, GR. मित्रांनो लक्षात आलं का काय गंमत आहे ती? बघा थोड्या दिवसात तुम्हाला त्याची उत्तरं मिळतील. नक्की देवेंद्र फडणवीस यांनी काय दिलं, काय मराठ्यांना मिळालं. जसा मराठी भाषेसाठी GR निर्माण केला होता आणि तो GR मागे घेण्यात आला, आठवते का मित्रांनो? मराठी भाषेसाठी, त्या मराठी भाषेवरती जो GR लादण्याचा प्रयत्न केला होता ह्याच देवेंद्र फडणवीस सरकारने, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तो GR मागे घेण्यात आला, त्यासाठी आंदोलनं झालीत. आता काय काय होते ते बघा तुम्ही, आता तुमच्या लक्षात येईल. एक मराठा लाख मराठा, नंतर एक OBC lakh OBC, आणखीन काय काय, म्हणजे काय एकमेकांबरोबर कुस्ती खेळत बसा, आम्ही गंमत बघतो. लक्षात आलं का? GR आणि जरांगे पाटील काय गुलाल उधळून आले ते तुमच्या लक्षात आलंच असेल.
कोणाचा विजय झाला, कोण जिंकलेत आणि कोणाचा पराजय झाला हे आता तुम्ही ठरवा. जरांगे पाटील जिंकलेत, देवेंद्र फडणवीस जिंकलेत, एकनाथ शिंदे जिंकलेत की शरद पवार जिंकलेत की विरोधक जिंकलेत, समर्थक जिंकलेत, नक्की कोण जिंकलेत, कोणाचा विजय झाला आणि कोणी गुलाल उधळला? मित्रांनो, तुम्हीच उत्तर द्या, नक्की कोणी गुलाल उधळला? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.